या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी बुधवारी कॅम्प प्रशाला येथे भेट देऊन शाळेतील शैक्षणिक उपक्रम, अध्यापन पद्धती, सुविधा आणि गुणवत्ता यांची सविस्तर पाहणी केली. या पाहणी दरम्यान त्यांनी विद्यार्थी आणि शिक्षकांशी थेट संवाद साधत शिक्षण क्षेत्राबद्दल विविध मुद्द्यांची माहिती घेतली. आयुक्तांनी यावेळी वर्गनिहाय अभ्यासक्रम, उपस्थिती, अध्यापन तंत्र तसंच विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या शैक्षणिक आणि सहशैक्षणिक उपक्रमांची पाहणी केली. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्या शैक्षणिक प्रगतीबद्दल जाणून घेतलं. तसंच अभ्यासामध्ये जास्तीत जास्त सहभागी होण्याचं प्रोत्साहन त्यांनी दिलं. शिक्षकांशी संवाद साधताना आयुक्तांनी गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी आधुनिक पद्धती वापरण्याचं आणि विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्ता वाढीसाठी सर्जनशील अध्यापनावर भर देण्याचं तसंच प्रत्येक मुलाकडे व्यक्तिगत लक्ष देण्याचे निर्देश यावेळी दिले. महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळ सोलापूर प्रशासन अधिकारी मल्हारी माने, पर्यवेक्षक भगवान मुंढे, कॅम्प आवारातील मुख्याध्यापक जगन्नाथ सज्जन, मोसिना मुजावर, रेहाना नदाफ, माहेजबीन मुल्ला, हारून बंदुकवाले, नाझनीन कोरबू, योगेश रंगम आदींची यावेळी उपस्थिती होती.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.